मुंबईतील कॉमेडियन कुणाल कामरा पुन्हा एकदा वादाच्या भोवऱ्यात सापडलाय. कुणाल एका कॉमेडी शो दरम्यान महाराष्ट्राचे उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्यावर एक व्यंगात्मक गाणं म्हणत जोरदार हल्लाबोल केलाय. या गाण्यात कुणालने एकनाथ शिंदेचा गद्दार म्हणून उल्लेख केलाय. त्यानंतर एकनाथ शिंदे यांचे शिवसैनिक आक्रमक झाले असून त्यांनी कुणाल कामराच्या कार्यालयाबाहेर निदर्शन करत निषेध व्यक्त केलाय. शिवाय कुणाल कामराच्या स्टुडिओची देखील शिवसैनिकांनी तोडफोड केली आहे. कुणाल कामरा हा एक स्टँडअप कॉमेडियन आहे. त्याने 2017 पासून युट्यूब चॅनेलच्या माध्यमातून मुलाखती घेण्यास सुरुवात केली होती. कुणालने 2017 मध्ये शटअप कुणाल हा कॉमेडी शो सुरू केला होता. शटअप कुणाल या कॉमेडी शोमुळे त्याला सर्वात जास्त प्रसिद्धी मिळाली होती आणि सोशल मीडियावर तो पॉप्युलर झाला होता. त्यावेळी कुणालने ज्येष्ठ पत्रकार रवीश कुमार, दिल्लीचे माजी मुख्यमंत्री अरविंद केजरीवाल, एमआयएमचे प्रमुख असदुद्दीन ओवेसी, उमर खालिद, कन्हैया कुमार, जिग्नेश मेवाणी अशा दिग्गज मंडळींच्या त्यांनी मुलाखती घेतल्या होत्या. कुणाल कामराची वादात सापडल्याची ही पहिलीच वेळ नाही. यापूर्वी अनेकदा कुणाल त्याच्या वादग्रस्त वक्तव्यांमुळे वादात सापडलाय. काही दिवसांपूर्वी कुणालचा ओलाचे फाउंडर भावेश अग्रवाल यांच्याशी त्याचा वाद झाला होता. हा वाद सोशल मीडिया प्लॅटफॉर्म एक्स वर हा वाद पाहायला मिळाला होता. हा वाद ओलाच्या स्कूटर सर्व्हिसवरून झाला होता. दरम्यान एवढंच नाही तर कुणाल कामराने पंतप्रधान नरेंद्र मोदी आणि गृहमंत्री अमित शाह यांच्यावरही सातत्याने सडकून टीका केली आहे. कुणाल कामरा हा भाजप विरोधी विचारांचा असून तो सातत्याने भाजपच्या नेत्यांना अंगावर घेताना दिसलाय. दरम्यान पत्रकार अर्णब गोस्वामी याच्याबरोबरही कुणाल कामराचा वाद झाला होता. कुणाल आणि अर्णब 2020 मध्ये एकाच फ्लाईटमधून प्रवास करत होते. त्यावेळी कुणालने अर्णब जात असताना त्याच्याबाबत टिप्पणी केली होती. त्यानंतर इंडिगो, एअर इंडिया, गो एअर आणि स्पाइसजेटने कुणाल कामराच्या विमान प्रवासावर 6 महिन्यांसाठी बंदी घातली होती. कुणाल कामराची युट्यूब आणि सोशल मीडियावर मोठी फॅन फॉलोविंग आहे. कुणालच्या युट्यूब चॅनलवर 2.31 मिलियन फॉलोअर्स आहेत, तर इंस्टाग्रामवर त्याचे 1 मिलियन फॉलोअर्स आहेत. मात्र कुणाल केवळ 12 लोकांना फॉलो करत आहे. यामध्ये कन्हैया कुमार, वरुण ग्रोवर, श्याम रंगीला यांचा समावेश आहे. एक्स या सोशल मीडिया प्लॅटफॉर्मवर त्याचे 2.4 मिलियन फॉलोअर्स आहेत. मीडिया रिपोर्ट्सनुसार कुणाल युट्यूब आणि सोशल मीडियाच्या माध्यमातून तो कमाई करतो. कुणाल प्रत्येक शोसाठी 12 ते 15 लाख रुपये कमावतो. कुणाल कामराच्या अधिकृत संपत्तीचा आकडा समोर आलेला नाही. मात्र रिपोर्टनुसार कुणाल कामराची संपत्ती $116,000 ते 696 कोटींच्या दरम्यान आहे. म्हणजेच भारतीय चलनानुसार त्याची संपत्ती 1 ते 6 कोटींच्या दरम्यान आहे.